प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय अमितजी देशमुख साहेब, आपल्या सर्वांना परिचित असलेले दुसरे चांग या उदगीर परिसरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आदरणीय बसवराज पाटील नागराळकर साहेब, ज्यांचं मार्गदर्शन आपण आत्ताच ऐकलं, असे आपल्या काँग्रेस पक्षातील सिनियर व्यक्तिमत्व मन्मथअण्णा किडे साहेब, आदरणीय शीलाताई पाटील, या तालुक्याचे तालुका अध्यक्ष मारुती पांडे साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले उदगीर मतदारसंघाचे आमचे निरीक्षक काळे साहेब, संतोषजी तिडके साहेब, मुक्तेश्वरजी येवरे पाटील साहेब, महेश धुळशेट्टीजी, नितीन धुळशेट्टीजी, आमचे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष बालाजी रेड्डी साहेब, नेमीचंद पाटील साहेब, बालाजी काळेजी, बाबूरावजी जाधव, बालाजी ताकपिडेजी, व्यंकटराव केंद्रेजी, गणपतराव धुळशेट्टीजी, एस के कांबळे साहेब, धोंडीराव पाटीलजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले इतर सर्व मान्यवर आणि व्यासपीठासमोर उपस्थित असलेले जळकोट परिसरातील आदरणीय बंधू भगिनींनो, या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं ही प्रचार सभा घेत असताना आमचा यापूर्वी एक जळकोट दौरा झालेला आहे. तालुक्यामधल्या जिल्हा परिषद गटामध्ये आणि पंचायत समिती गणामध्ये आमचा एक दौरा ऑलरेडी झालेला आहे. या परिसरातील बऱ्याच गोष्टींची जाणीव सुद्धा आमच्या पाहण्यात आली, बऱ्याच गोष्टीचे प्रॉब्लेम्स आमच्या लक्षात आले. एवढं या निमित्तानं प्रामाणिकपणे नमूद करावंसं वाटतं. एक उमेदवार म्हणून फिरत असताना त्या परिसरात काय अडचणी आहेत, तिथं काय करता येऊ शकतं, याचं सुद्धा एक आकलन आपणाला होणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपल्या देशात जी लोकशाही आहे त्या लोकशाहीमध्ये निवडून दिलेला उमेदवार आणि निवडून देणारी जनता या दोघांची एक महत्वाची भूमिका या लोकशाहीमध्ये असते.
मागच्या दहा वर्षामध्ये तुम्ही तुमचं काम प्रामाणिकपणे केलं, पण तुम्ही निवडून दिलेल्या लोकांनी ते प्रामाणिकपणे केलं का हे तपासण्याची वेळ आता आलेली आहे. एक उमेदवार म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की यावेळी मतदान करताना या गोष्टीचा अभ्यास करून तुम्ही मतदान करावं, कारण ज्या उमेदवारांनी हे व्रत स्वीकारलं होतं मागच्या पाच वर्षापूर्वी आणि ज्यांना तुम्ही लाखोंच्या फरकाने निवडून देण्यासाठी आशीर्वाद दिले होते, ते उमेदवार जर तुमचे प्रश्नच विचारायला आले नाहीत, तुम्हाला भेटण्यासाठीच आले नाहीत, तुमच्या अडचणी सोडवण्यासाठी आले नाहीत, तर त्या उमेदवाराला परत तुम्ही निवडून देणार का, हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. या निमित्तानं मी तुम्हाला सांगू इच्छितो की येत्या काळामध्ये तुमचे जर आशीर्वाद मला मिळाले तर महिन्यात एक वेळा तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी मी नक्की तुम्हाला भेटायला येईन आणि तुमचे प्रश्न मांडण्यासाठी नक्की प्रामाणिकपणे प्रयत्न करीन, एवढा शब्द मी या निमित्तानं देऊ इच्छितो. शेती व्यवसायांनी हा परिसर म्हणजे सगळा व्यवसाय शेतीशी रिलेटेड आहे, पण फिरत असताना असं लक्षात आलं की शेती जरी असली मुख्य व्यवसाय तर त्याला पाहिजे तसं सिंचन या परिसरात नाही. बराचसा भाग डोंगराळ आहे, त्या डोंगराळ भागासाठी आपल्याला काही ना काही करणं आवश्यक आहे असं मला जाणवलं. या निमित्तानं मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर आपल्याला काही करता आलं तर त्याचा नक्की आनंद मला वाटेल. या परिसरामध्ये हे माळ हिप्परगा वगैरे जे परिसर आहे, अक्षरशः अशी परिस्थिती आहे की दुपारी जर तिथं आपण थांबलो तर पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर दिशा सुद्धा कळत नाही, एवढा हा परिसर डोंगराळ परिसर आहे हे प्रकर्षाने इथं जाणवलं. पण दुर्दैवाने हेही सांगावंसं वाटतं की जेव्हा मी तिथं शेतकऱ्यांची चौकशी केली तेव्हा या परिसरातल्या शेतकऱ्यांना सुद्धा कसलंही उत्पादन यावर्षी झालेलं नसताना विम्याचा एक रुपयाही सरकारकडून दिला गेलेला नाही. म्हणजे ही मोठी शोकांतिका आहे. या सरकारकडनं वारंवार ज्या पद्धतीची अवहेलना शेतकऱ्यांची होते त्याला कुठंतरी न्याय मागण्याची ही वेळ आहे आणि सरकारला धडा शिकवण्याची सुद्धा ही वेळ आहे. आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या रूपात तुम्हाला तो अधिकार दिलेला आहे. तुम्हाला दर पाच वर्षांनी तो अधिकार वापरण्याची एक मोठी शक्ती तुम्हाला मिळालेली आहे.
पण भविष्यामध्ये अशीही शंका वाटते की हेच जर सरकार आलं तर आपणाला ते संविधानात दिलेले संविधानानं दिलेले अधिकार सुद्धा शाबूत राहतील का नाही याची शंका आता आपणाला जाणवते. आपणाला ह्यासाठी सुद्धा विचार करायची गरज आहे. संविधानच राहिलं नाही, संविधानामध्ये मोठे फेरबदल जर केले गेले तर नक्कीच आपणाला हा अधिकार सुद्धा गमवावा लागू शकतो. याचं नीट विचारपूर्वक लक्ष देऊन विचार करा, कारण भविष्यामध्ये जर असं घडलं तर चालू असलेलं सरकार कंटिन्यू करण्याची पॉवर ह्या सरकारला मिळू शकते, जे की लोकशाहीलाच घातक आहे. त्यामुळं माझी कळकळीची विनंती आहे की अशा पद्धतीच्या सरकारला तुम्ही जागेवरून खाली खेचा आणि नवीन सरकार जे येत्या सात तारखेला तुम्हाला निवडून द्यायचं आहे त्याच्यामध्ये नक्की विचार करा. महाविकास आघाडीच्या माध्यमातून आदरणीय शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस, आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, सोबतच शेकाप आहे, आम आदमी पार्टी आहे, या सगळ्यांचं जे गठबंधन आहे त्यांचं महाविकास आघाडीचं, त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहावं असं मला आवाहन या निमित्तानं करायचं आहे. या परिसरामध्ये आपल्याला जी डोंगराळ परिस्थिती आहे त्याच्यासाठी सिंचन वाढवण्याच्या दृष्टीनं आपल्याला प्रामाणिकपणे प्रयत्न करता येतील. या भागामध्ये सौर ऊर्जेसाठी प्लांट आपल्याला वाढवता येऊ शकतात, कारण जर जमीन तिथली आपल्याला फार उपयोगाची नसेल तर अशा ठिकाणी सौर ऊर्जासारखे प्रकल्प निर्माण करणं हे सुद्धा ह्या परिसरासाठी एक प्रकारचं वरदान ठरू शकतं असं मला वाटतं. आपल्याला माहिती आहे की सध्या जे हेल्थ सिस्टीम आहे आपली ती पुरेशी नाही आहे. ग्रामीण भागातील जनतेसाठी हेल्थ सिस्टीम इम्प्रूव्ह करणं गरजेचं आहे. आदरणीय राहुलजी राहुल गांधी साहेबांनी जे जाहीरनामा डिक्लेअर केला आहे त्याच्यामध्ये आता जे पाच लाखापर्यंत जे कव्हरेज आपल्याला हेल्थ विम्यामध्ये आहे ते पंचवीस लाखापर्यंत वाढवण्याचं काँग्रेस पक्षानं जाहीर केलेलं आहे, जे की गोरगरीब जनतेसाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना माहित आहे की सध्या खर्च जो आहे बऱ्याच आजारामध्ये, कॅन्सर सारख्या आजारामध्ये खर्च खूप आहे, कारण ड्रग्ज एवढे महाग आहेत की त्याच्यासाठी लाखो रुपये खर्च आहे, जो की अपुरा आहे सध्याच्या सिस्टीम मध्ये. तो वाढवण्याचं वचन आमच्या काँग्रेस पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये दिलेलं आहे. आपल्याला त्याचा फायदा घेता येईल भविष्यामध्ये. भविष्यामध्ये ह्या परिसरातली सरकारी यंत्रणा त्याच्यामध्ये कसं म्हणजे हेल्थ सिस्टीम मधली सरकारी यंत्रणा कशी इम्प्रूव्ह करता येईल त्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करता येईल. आपल्याला हे सर्व करायचं आहे. महिलांचे प्रश्न आहेत, सुशिक्षित बेरोजगारांचे प्रश्न आहेत, ग्रामीण भागातील रस्त्याचे प्रश्न आहेत, या सगळ्या प्रश्नासाठी आपल्याला काम करायचं आहे. हे काम करण्यासाठी तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहणं महत्वाचं आहे. तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना डीसीसी बँकेच्या माध्यमातून असेल, मांजरा परिवाराच्या माध्यमातून असेल, आदरणीय अमित भैयाच्या साथीनं, धीरज भैयाच्या साथीनं शेतकऱ्यांसाठी एक मोठा आधार देण्याचं काम मांजरा परिवार आणि डीसीसी बँक सध्या करते. आपल्याला हे काम पुढे चांगल्या पद्धतीने अजून चालू ठेवायचं आहे. त्यासाठी आपल्या नेत्यांकडं सध्या महाराष्ट्र आदरणीय अमितजी देशमुख साहेबांकडे भविष्याचा महाराष्ट्राचा आशास्थान म्हणून आपण बघतो. त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला काँग्रेसच्या पाठीशी, महाविकास आघाडीच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. तसं जर करता आलं तर पूर्वीचे लातूरचे वैभवाचे दिवस आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये परत आणता येतील. त्यासाठी तुम्हा सगळ्यांना आवाहन करतो की आपण सर्वांनी महाविकास आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून येत्या सात तारखेला पंजाच्या समोरचं बटन दाबून आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी उभे करावेत. मी जसं आत्ताच सांगितलं की मागच्या निवडून दिलेल्या उमेदवारासारखं पाच वर्ष गायब न होता मी तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी दर महिन्याला तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी उपस्थित राहीन, एवढा परत एकदा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस.